ताज्या बातम्यांसाठी ठाणे वृत्तांतला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि पाहत रहा ठाणे एकसंघ, फक्त ठाणे वृत्तांत सोबत. कल्याण पश्चिमेतील रामदासवाडी परिसरात असलेल्या दोन मजली इमारतीमधील घराला भीषण आग लागली आहे. या आगीमध्ये घराचे प्रचंड नुकसान झाले असून गॅस सिलेंडरचाही स्फोट झाल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी LNNशी बोलताना दिली आहे. तर सुदैवाने या आगीमध्ये कोणालाही दुखापत झाली नसल्याची प्राथमिक माहिती आहे. कल्याण येथील रामदासवाडी परिसरात मैत्रे नावाची दोन मजली इमारत असून त्यामधील दुसऱ्या मजल्यावर असलेल्या चौधरी कुटुंबाच्या घरामध्ये ही आग लागली. सुदैवाने घरामध्ये कोणीही नसल्याने कोणाला दुखापत झाली नाही. मात्र ही आग इतकी भीषण होती की यामध्ये संपूर्ण घर भस्मसात झाले. तसेच घरातील सिलेंडरचाही स्फोट झाल्याची माहिती स्थानिक रहिवाशांनी दिली आहे. तर ही आग नेमकी कशामुळे लागली याचे कारण समजू शकले नाही. दरम्यान KDMC अग्निशमन दलाच्या जवानांनी घटनास्थळी धाव घेत या आगीवर नियंत्रण मिळवले. खबरदारीचा उपाय म्हणून संपूर्ण इमारत रिकामी करण्यात आली असून परिसरातील वीज पुरवठाही तात्पुरता बंद करण्यात आला होता.